चांगलंच पुनरागमन केलेलं आहे, कारण स्मिथ आणि लबुशेन इतकी अप्रतिम सहज सुंदर बॅटिंग करत होते. दोघांची भागीदारी जबरदस्त रंगलेली होती. स्मिथचं शतक, लबुशेन 90 धावा करून खेळत होता आणि अशा वेळेला भारतीय संघ चांगलाच अडचणीत सापडलेला होता. आणि त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियन टीमचा धावफलक हा असा रोखणं, म्हणून म्हणलं जबरदस्त पुनरागमन भारतीय संघानं केलेलं आहे. आणि याच्यामध्ये सर रवींद्र जडेजांची कामगिरी ही फारच अफलातून राहिलेली आहे आणि त्याच्याबरोबर बुमरानी जे परिणाम साधलेले आहेत त्याचाही फायदा झाला आहे. कसोटी क्रिकेट खेळत असताना तुम्हाला तंत्राकडे फलंदाजी करताना खूप लक्ष द्यायला लागतं आणि त्या तंत्राविषयी सगळे कॉमेंटेटर्स बोलत असतात. स्टीव्ह स्मिथचं तंत्र हे संपूर्णपणे वेगळं आहे. क्रिकेट नियमांना सगळं जुगारून देणारं असं तंत्र आहे. आणि ह्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट कळते की मनाची ताकद ही तंत्रापेक्षा जास्त महत्वाची असते. गेल्या 2 सामन्यामध्ये या महान फलंदाजाला अपयश आलं होतं, त्यामुळे या सामन्यामध्ये तो अगदी खुन्नसनी उतरला होता की मला माझा दर्जा हा सिद्ध करून दाखवायचा आहे. उभा राहत असताना सुद्धा जोर जोरात तो बॅट आपटत होता आणि त्याच्यानंतर खेळत होता. सकारात्मक बॅटिंग त्यांनी केली, 16 चौकार त्यांनी मारले आणि 27वं शतक करून त्यांनी दाखवलेलं आहे. मॉडर्न डे ग्रेटमध्ये त्याचं नाव उगाच घेतलं जात नाही आणि भारताविरुद्धचं हे त्याचं 8वं शतक होतं. याच्यावरनं आपल्याला कळेल की त्यांनी आपल्यावरती वर्चस्व काय गाजवलंय. अफलातून बॅटिंग त्यांनी केली आणि त्याच्याबरोबर लबुशेनची भागीदारी ही फार सुंदर होती. अजिंक्य रहाणेंनी गेल्या सामन्यामध्ये रवींद्र जडेजाला संघात घेतलं, ते विश्वास दाखवून की तू अष्टपैलू खेळाडू आहे या दृष्टीने आम्ही तुझ्याकडे बघत आहोत. गेल्या सामन्यामध्ये त्यांनी महत्वाची भूमिका बजावली अर्धशतक करून. या सामन्यामध्ये विकेट जेव्हा संथ होतं, बॉलर्सना मदत मिळत नव्हती, त्यावेळेला रवींद्र जडेजांनी केलेली बॉलिंग ही फार परिणाम साधून गेलेली आहे. त्यांनी बॉलिंगच्या वेगामध्ये खूप बदल केले, अँगल्समध्ये बदल केले आणि त्याच्यातनं त्यांनी बॅट्समनला फसवलेलं आहे. 4 विकेट त्यांनी काढल्या, सॉरी 4 नाही 5 विकेट काढल्या, 4 बॉलिंग करून काढल्या, 1 रनआउट करून काढली. तो रनआउट अफलातून होता, लोक त्याचं कौतुक करायला थांबतच नाहीये. जडेजाला त्या रनआउट बद्दल काय वाटतं आपण जरा ऐकूयात.
Sunandan sir.
हाँ जडू, जब विकेट मिलती है वो मोमेंट दिल में रिवाइंड एंड प्ले होता है या आज जैसा run out rewind and play होता है?
मेरे लिए तो रिवाइंड एंड प्ले ये रन आउट ही होगा, क्योंकि ये वन ऑफ my best होगा.
30 yard circle से बाहर से डायरेक्ट हिट. और मेरा ये फेवरेट, मैं अपने आप को मानूंगा कि ये मेरा बेस्ट होगा, क्योंकि विकेट तो 4 विकेट 3 विकेट वो भी अच्छी बात है इंडिया के बाहर, बट एक जो ग्लिम्स जैसा होता है ना कि एक मोमेंट जो अच्छा लगता है, वो मुझे रन आउट लगा सबसे ज्यादा.
पहिल्यांदा आपल्याला चांगली सलामी बघायला मिळाली, कारण आतापर्यंत आपले सलामीचे बॅट्समनला सुरुवातीला पटकन खिंडार पडायचं, पहिल्या 1-2 ओव्हरमध्ये कुणी ना कुणीतरी आऊट झालेलं असायचं. आज तसं झालं नाही. रोहित शर्मा आणि शुभमन गिलनी भक्कम बॅटिंग केली, कसोटी क्रिकेटला साजेशी बॅटिंग केली आणि नवीन बॉलची चकाकी जी होती ती काढण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आता आपली इच्छा खूप असते की ही भागीदारी शतकाच्या पुढे जायला पाहिजे होती, रोहित शर्मानी घाई केली का मारायची वगैरे वगैरे वगैरे, पण तरीही या सलामीनी योग्य परिणाम साधलाय हे लक्षात ठेवलं पाहिजे. रोहित शर्माने हे दाखवून दिलं की तो थांबायला तयार आहे विकेटवरती, परंतु खरी छाप जी पाडली ती शुभमन गिलनी पाडली. पहिलं कसोटीतलं अर्धशतक आज त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि हे करत असताना त्याची बॅटिंग, त्याचं तंत्र, त्याचं पदलालित्य या सगळ्याच गोष्टी फार सुंदर होत्या. आपले कॉमेंटेटर तर सोडाच, पण शेन वॉर्न म्हणा, मायकेल हसी म्हणा, हे सगळेजण त्याच्या बॅटिंगच्या प्रेमात पडलेले आहेत. 2 विकेट भारताच्या गेलेले आहेत आणि आता चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणे बॅटिंग करतायत. त्यामुळे तिसऱ्या दिवसाचा खेळ हा कसोटीचा काय म्हणजे वारं कुठं जाणार आहे हे ठरवणार होणार आहे. आणि मी तर म्हणेन या विकेटवरती बॅटिंग करणं अशक्य नाहीये, संयम ठेवायला लागेल कारण समोरचे बॉलर्स हे जबरदस्त आहेत. चांगली गोष्ट अशी आहे की हा बॉल थोडासा जुना झालेला आहे आणि गेल्या आपल्या न्यूजमध्ये आपण जे सांगितलेलं आहे, हा सामना मी परत एकदा सांगतो, पहिल्या डावावरती अवलंबून आहे. पहिल्या डावामध्ये आपण त्यांना रोखण्याची कामगिरी केली आहे आणि त्याच्यानंतर आपण पहिल्या इनिंगमध्ये किती धावा करू शकतो याच्यावरती सगळं काय अवलंबून आहे. त्यामुळे माझे डोळे तिसऱ्या दिवसाकडे आत्तापासूनच लागलेले आहेत.